हे दोनशे वीसला पाव किलो, ते चारशे रुपये किलो, हे चारशे रुपये किलो, हे दीडशे रुपये पाव किलो.
काय आता थर्टी फर्स्ट येतोय, डिमांड वाढली आहे का? डिमांड वाढली आहे का थर्टी फर्स्टच्या निमित्ताने?
भाव एकच.
भाव एकच.
आणि बांगडे शंभरला पाच, खारा दो दोनशेला पाव किलो.
रुपये किलो.
आपली लोकल भाषा चिंबोरीचा काय भाव आहे?
हजार रुपये किलो.
हजार रुपये. आता थर्टी फर्स्ट येतोय, डिमांड वाढेल का?
हा, मग सुरमई आठशे रुपये, पापलेट बाराशे, हे आठशे रुपये. हलवा.
हे काय आहे?
हलवा हलवा हलवा.
हलवा.
दर.
आणि हे किसरा?
किसरे किसरे तीनशे रुपये किलो.
सध्या भाव जरा थर्टी फर्स्ट आल्यामुळे आणि थंडीमुळे बाजार जरा कमी आहे, भाव जरा तेजी तेजी तेजी.
मार्केट भर आहे का?
आहे आहे.
काय कोणत्या माशाला जास्त डिमांड आहे?
सगळ्या पापलेट, सगळ्याच मच्छीला डिमांड आहे. तसं पापलेट, कोलंबी, मोठ्या मच्छी, सुरमई वगैरे सगळ्याला डिमांड.
कल्टिवेट असतात. हे बघ, आता याची शेती होते भरपूर प्रमाणात, म्हणून आहे मासा, कोळंबी मासा मार्केटला दिसतोय. नाहीतर कोळंबीचे रेट असे वाढले असते ना की ते आपण एक इमेजिन नाही करू शकत की एवढे रेट वाढले असते. पण सध्या ह्याची फार्मिंगची शेती भरपूर मोठ्या प्रमाणात होते, म्हणून कोलंबीचे रेट स्टेबल आहे.
आणि ह्याचं काय सांगाल?
ती तीच आहे, सेमच आहे. फोर हंड्रेड हा सेमच आहे.
सेमच आहे का? काय कशी पर साईजने विकता की
काउंटवर असते, काउंट आहे. आता ही एका किलोमध्ये जर ऐंशी बसले तर त्याचे रेट चारशे आहेत. ती साठ पासष्ट असेल तर त्याचे साडेचारशे, जर चाळीस वाले असेल तर मग पाचशे. प्रत्येक बोंबील बोंबील तरी मागच्या वीक पर्यंत तरी दोनशे रुपये होते, पण आता सध्या तरी साडेतीनशे, आजचा रेट तरी तीनशे साडेतीनशे आहे.
ह्याचं काय रेट आहे?
बॉम्बे डक स्पेशली मुंबईमध्येच मिळतो.
आहे व्यवस्थित आहे. आता जरा भाव वाढलेले आहेत जरा मच्छी. थर्टी बस आणि थंडी आहे ना, त्याच्यामुळे थोडस भाव वाढलेले आहे मच्छीचा आजचा.
मार्केट फुल भरलेलं असतं का?
होतं होतं थोडंफार. आता गिऱ्हाईक कमी आहे, लोक फिरायला गेले ना सुट्टीचे, आठ दिवस सुट्टी, लोक फिरायला गेले, त्याच्यामुळे थोडंफार. पण मच्छीचं
सर्वात जास्त भाव कोणत्या मच्छीचा आहे?
सर्वात जास्त पापलेट महाग होते. मोठे पापलेट आहेत ना, ते महाग होते, बावीसशे रुपये किलो, पंचवीसशे रुपये किलो.
कशा दरात पर साईजने विकता?
छोटे मोठे की
नाही, छोटे छोटे मोठे छोटे मोठे. किलोला एक वाला आहे ना, तो पंचवीसशे रुपये किलो होते. किलोला दोन वाले ते सोळाशे रुपये.
वाढत जाण्याचे दोन कारण, एक तर थंडी असल्यामुळे मासा तळाला बसतो आणि माशाची आवक कमी होते. दुसरं असं आहे की न्यू इयर सेलिब्रेटसाठी बराचसा मा मासा जो आहे मुंबईचा नव्वद टक्के मासा एक्सपोर्ट होतो, त्याच्यामुळे तीस ते चाळीस टक्के रेट ऑटोमॅटिकली वाढतातच वाढतात. एक ते फॅक्ट आहे रेट वाढण्याचे, ते माझ्या हातात किंवा कुठल्या व्यापाऱ्याच्या हातात नाही किंवा कुणा नाकवाच्या हातात नाही.
काय म्हणजे येत्या काळामध्ये काय डिमांड असेल माशाची?
बघा, थर्टी फर्स्ट साठी जर तुम्ही स्पेशल म्हणाल तर कोळंबी, पापलेट, सुरमई हे तीनच माशाची ज्याला डिमांड जास्त. पण सुरमईची आवक जास्त असल्यामुळे आता सध्या सुरमई रिजनेबल आहे, पण अजून रेट वाढतील. आता जे वाढले दोन दिवस झाले तर रेट वाढलेले आहेत, आणखी वाढण्याची.